नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादेव युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या सोळा मार्चला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चालू सीझनचं सर्वात मोठं आणि टॉपचं मैदान पार पडणार आहे, जयंत केसरी पर्व तिसरे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे पाच लाख रुपये आहे आणि इतर टॉप नामांकित बक्षीस जयंत केसरी या मैदानामध्ये आहे. येणाऱ्या जयंत केसरी या मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनलला देखील चांगलाच लढती आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. प्रत्येक गटालाही देखील डोळ्याचे प्राण फिडेल अशा लढती बघायला मिळणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडक्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रसिद्ध नामांकित आणि टॉपचे ड्रायव्हर म्हणजेच विठ्ठल नाना बुतकर. विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी, चालू सीझन्सची सर्वात मोठी नानांनी खरेदी केलेली आहे तेजा. तेजा आपल्याला येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. जयंत केसरी मैदानामध्ये विठ्ठल नाना यांच्या नवीन खरेदीचा पेहरा कोणता असेल बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. शंभर टक्के येणाऱ्या जयंत केसरी या मैदानामध्ये विठ्ठल नानाच्या तेजाचा पेहरा हाच असणार आहे फिक्स. तर सविस्तर बघूया, तर चला मग. तर मंडळी, येणाऱ्या जयंत केसरी या मैदानामध्ये विठ्ठल नाना यांच्या तेजाचा पेहरा असणार आहे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि विठ्ठल नानाचा तेजा आपल्याला येणाऱ्या सोळा मार्चच्या जयंत केसरी या मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. म्हणजेच हा जोड शंभर टक्के आपल्याला एकत्र पाळताना दिसणार आहे. कारण की आत्ताच दोन दिवसापूर्वी एका मैदानामध्ये तेजा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबा एकत्र पळाले. त्या मैदानामध्ये देखील सुट्टी गाडी पळाली, पण काही कालांतराने काहीतरी त्या मैदानामध्ये घडलं आणि गाडी मैदानामध्ये चांगलीच पळाली. पण मंडळी, ह्या अगोदर बऱ्याचशा शंकरपटामध्ये देखील तेजा आणि बाबा एकत्र पळालेले आहे. मैदानामध्ये एकदम घटून आणि फिट्ट तेजाची आणि बाबेची गाडी पळते. या अगोदर मुळशीलाही गाडी पळाली बाब्या आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि तेजाची, त्या मैदानामध्ये देखील फायनलचा गुलाल घेतला. म्हणजेच गाडी मैदानामध्ये बाब्याची आणि तेजाची एकदम घट्टून पळते आणि गाडी गाडीचं समीकरणही जुळून येतं. त्यामुळे येणाऱ्या सोळा मार्चच्या जयंत केसरी मैदानामध्ये विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजाबाई आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या डॉन आपल्याला पाळताना दिसेल येणाऱ्या सोळा मार्चच्या मैदानामध्ये. तर मंडळी, नक्की ही जर गाडी येणाऱ्या सोळा मार्चच्या मैदानामध्ये धावली ना, शंभर टक्के त्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेईलच. कारण की गाडी तशीच मैदानामध्ये चांगली पळते आणि या गाडीचं समीकरण एकदम व्यवस्थेमध्ये जुळून येतं. तर तुम्हाला काय वाटतं ह्या पेहऱ्याबाबत, विठ्ठल नानाच्या तेजाबाबत, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे तुम्हाला नवनवीन या बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी गोष्टी, पेहरे, अनेक बातम्या मिळत राहतील. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.